फॉरेस्ट केक म्हटला की सगळ्यात अगोदर डोळ्यासमोर एकच डिझाईन येते, ती म्हणजे केकवरती फुलं काढायची, त्याच्यावरती चेरी ठेवायची आणि मध्ये चॉकलेट भरायचं. तर मला देखील आज ब्लॅक फॉरेस्ट केकची ऑर्डर आली होती. मी म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करूया, कारण त्यांना कुठल्या सेलिब्रेशनसाठी केक नको होता, तर त्यांना फक्त टेस्टसाठी केक हवा होता. तर मी काय केलं, केकवरती दोन्ही साईडने असा हाफ राऊंड करून घेतला. आता तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. त्यानंतर काय केलं, क्रीममध्ये थोडासा ब्राऊन कलर घातला, पण तो कलर कितीही घातला तरी डार्क होतच नव्हता, त्याच्यामुळे थोडा तो व्हाईटच दिसतो. तर तो कलर काढून मी बास्केट डिझाईन करून घेतली आणि केकला खालच्या साईडने अर्धवटच मी चॉकलेट लावलं आणि अर्धवट बास्केट डिझाईन काढलेली आहे. त्यानंतर साईडने डिझाईन काढायची होती, तर कोणतंही नोझल वापरलं नाही. पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरली, समोरून कट केलं आणि अशा प्रकारची खालून डिझाईन केली. बास्केट डिझाईन काढून मध्ये जो स्पेस उरला होता तिथे मी चॉकलेट भरून घेतलं आणि साईडने अशा प्रकारे मी चेरी ठेवलेली आहे. त्या ठिकाणी फुलं काढून तुम्ही त्यावरती चेरी ठेवू शकता. मला असं वाटतंय की बास्केट डिझाईनवरती मला अजून थोडं लक्ष द्यावं लागेल, कारण तेवढीशी खास मला बास्केट